नमस्कार मित्रांनो, आपण आज माझ्याच टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. 40 दिवसाच्या ह्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता उत्कृष्ट हाईट, उत्कृष्ट फुटवा, उत्कृष्ट फुलकळी आणि फळधारणा सर्वच या प्लॉटमध्ये बघत आहोत. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या पिकामध्ये कॅल्शियम आणि बोरॉनची आवश्यकता का असते. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे कॅल्शियम आणि बोरॉन ही झाडातली कॅल्शियम आणि बोरॉनची जी कमतरता असते ती पूर्ण करतं आणि फुलधारणेच्या वेळेस जी आहे ते मदत करतं फुल सेटिंग होण्यासाठी आणि अधिक फुलं लागण्यासाठी सुद्धा. मित्रांनो, जी कॅल्शियमची कमतरता तुम्हाला बघायला भेटते ती म्हणजे जे आपलं फळ असतं ते फळ सेट झाल्यानंतर खालून जो त्याला काळा डाग पडतो तो फक्त कॅल्शियमच्या कमतरतेमुळे पडतो. म्हणून आवश्यकता जेव्हा जाणवते तेव्हा कॅल्शियम हे पिकाला देणं खूप गरजेचं आहे. आणि बोरॉन जे आहे हे फुलकळीसाठी अत्यंत उपयुक्त असा जो घटक आहे, मायक्रोन्युट्रिएंट आहे, हे गेलंच पाहिजे. या दोन गोष्टींची काळजी घ्या. जेव्हा पीक आपल्या सेटिंग दरम्यान येतं तेव्हा कॅल्शियम आणि बोरॉन जितकं गरजेचं आहे तितकं पिकाला देऊन टाका. मित्रांनो, स्टे ट्यून्ड.